नमस्कार मामा, नाव काय आपलं?
नमस्कार. गणेश साहेबराव मोडळे,
मोरळे. बर, गाव कोणतं?
राशीन.
शेतकरीत का व्यापारीत?
व्यापारी.
व्यापारी. किती वर्षापासून व्यापार करता?
10-15 वर्ष झालं.
10-15 वर्ष झालं. आज काय विकायला आणलंय का वेलेल्या आहेत कशात?
गाय ते
त्या आलेल्या. बर बर बर. सांगा की जरा गायांचं कसं काय, कुठे किती विकायला?
हे पार्टी गावली.
पार्टी आहे की नाही? वेलेले किती महिने झाले?
हे 2 महिने झालं.
2 महिने झालं. बर बर. आता दूध किती?
हिला दूध आहे 10
10 लिटर दूध आहे. का पांढरीचं काय सांगताय?
पांढरीच हिला आहे. हिचं झालं 2-4 महिने झाले.
2-4 महिने झालं. शिंगडी दिसते. काय सांगताय किंमत?
ही मग 30,000.
बर. आणि ही 2 महिन्याची येलेली आहे ही जी 35,000 होईल का कमी जास्त?
2 महिन्याची 35,000. म्हणजे थोडंफार होईल बाजार चालला.
बर, बाजार चालला ना. हिचं काय सांगताय?
हिचं 4 महिन्याची
ही 4 महिने तपासून आहे. काय सांगताय हिची किंमत?
30,000.
40,000 होईल काय कमी जास्त? बाजारावर डिपेंड आहे. ही पलीकडली
5 रुपये त्याला येलेलं मोर आहे.
जर्शी मधली दिसते.
हा, कमी टाक्यातलं.
बर, किती दिवस झाले आलेले?
हे आता 10-12 10-15 दिवस.
दूध किती चालू येईल खाली?
7-8 लिटर.
किती वेळ येताचे हे?
हे चांगली आताची.
काय किती द्यायचे ताई?
हे आहे 20,000ची.
हजाराचे होईल कमी जास्त काय तरी.
हा होईल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
56 25.
घरी असतं का कालवडी?
हा सगळं आहे.
बरं बरं, चालतंय. काय आमच्या शेतकऱ्यांनी फोन केला तर त्यांना द्या व्यवस्थित मध्ये.
चालतंय चालतंय.
धन्यवाद.